ईशान्य मुंबईतून महाविकास आघाडीचा खासदार निवडून आलेला संजय दीना पाटील, त्यामुळे ईशान्य मुंबईकडून महाविकास आघाडीच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत. ईशान्य मुंबईमध्ये जे मतदारसंघ आहेत, भांडूप असेल, विक्रोळी असेल, घाटकोपर असेल, घाटकोपर पश्चिम आणि पूर्व असेल, मानखुर्द असेल, शिवाजीनगर असेल, या सगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे प्रचार जो आहे तो पुढे जातोय, महायुतीचे जे म्हणणं आहे, महायुतीचे आरोप जे आहेत त्याला खालच्या पातळीमध्ये सेकंड फळी जी आहे कशी उत्तर देते. माझ्यासोबत ज्येष्ठ नेते वीरेंद्र बक्षी आहेत, पूर्व आमदारी राहिले आहेत, मंत्री थे आप, हाऊसिंग बोर्डचे चेअरमन होते आणि संजय दीना पाटील आत्ताचे खासदार आहेत.
म्हाडाचे होते ना मंत्री तरी.
संजयजी, ईशान्य मुंबई म्हणजे तुमच्यावर खूप मोठी अपेक्षा आहे, तर सगळ्या सीट तुम्हाला निवडून आणायच्या, पण हे सोपं आहे की अवघड आहे?
नाही नाही, सोपंही नाही, कुठली लढाई सोपी नसते आणि अवघडही नाही आहे, कारण congress, राष्ट्रवादी congress, शिवसेना, समाजवादी पार्टी, आप या सर्व पक्षाचे कार्यकर्ते तन मन धनानी लागलेले आहेत आणि चांगलं मेहनत करतात. जसं त्यांनी मला खासदार म्हणून निवडून दिलं इकडे, तसंच त्या पद्धतीने ते सर्व ठिकाणी मेहनत करून आमदार सर्व आमचे निवडून आणायला, मित्रपक्षाचे, शिवसेनेचे आणि मित्रपक्षाचे आमदार निवडून आणायला खूप मेहनत करतात आणि आमचं जरूर रिझल्ट येईल. आणि नुसतं ईशान्य मुंबईतच नाही का मुंबईतच नाही, महाराष्ट्रातही आमची सरकार येईल अशी आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे.
एक मोठी लढाई जी आहे ती नवाब मलिक विरुद्ध समाजवादी पक्षाचे अबू हशेम आझमी इथे ही पाहायला मिळते. तिथे तुम्हाला जास्त लीड मिळाला तो 1 लाखाच्या वर, तिथे किती मेहनत करावी लागते?
नाही नाही, कसं आहे आता लढाई अशी कुठली सोपी नसते, असं आता सर्व
तिथे जास्त मेहनत करावी लागते. नवाब मलिक आहेत, अजित पवारांचे
नाही नाही, असं काय मेहनत नाही आहे. तिकडे चांगल्या प्रमाणात मुस्लिम समाजही आहे, दुसरंही मराठी समाज आहे, सर्व आहे, सर्व लोक आहेत आणि मतदार आता तसा गाफील नाही, मतदाराला माहिती आहे काय करायचं, कोणाला निवडून आणायचं हे मतदाराला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून आमचा युतीचा आमचा उमेदवार आहे तो जरूर चांगल्या मताधिक्याने निवडून येईल. जसं मला चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं तसंच आमच्या युतीच्या उमेदवाराला चांगल्या पद्धतीने निवडून देतील. हे लोकांना आता किती डिवाइड करायचं ते आता जे राजकारण आहे ते आता लोकांना समजलेलं आहे, ते आता इकडे त्याचा फायदा होणार नाही.
बक्षिसा, मी साहेब तुमच्याकडे येतो मी, पण मला एक प्रश्न आणखी यांना विचारला पाहिजे. विक्रोळी जी विधानसभा सीट आहे तिथे राज ठाकरेंच्या 3 सभा झाल्या, म्हणजे भांडूप, कांजूर आणि विक्रोळी. एकनाथ शिंदेची उद्या रॅली आहे, एक रॅली झालेली आहे. दुसरं त्या ठिकाणी संपूर्ण ताकद जी आहे ती महायुतीने लावलेली आहे सुनील राऊत यांच्या पराभवासाठी. तिथे काय गडबड होईल असं वाटतंय? हा सगळा प्रेशर असताना तुम्हाला जास्त मेहनत करावी लागते.
बघा, सुनील भाऊंचा संपर्क एक एक घरात एक एक व्यक्तीबरोबर आहे. किती कोणी मेहनत केली बघा, सर्व पक्षाचे नेते आहेत, सर्व पक्षाचे कार्यकर्ते ते आपल्या उमेदवारासाठी मेहनत करणारच आहे. पण तिकडे बघा, एवढे मोठे मोठे दिग्गज लोकांना एवढ्या सभा घ्याव्या लागतात आहे, एवढा प्रचार करावा लागतंय आणि कोट्यान कोटी रुपये खेळ चाललेला आहे, पण लोक त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर, काय सांगायची गरज आहे, सर्व लोकांना माहिती आहे का काय काय करतात आहे.
म्हणजे आर्थिक खेळ चाललेला आहे.
मतं विकायची, विकत घ्यायचा प्रयत्न करतात आहे, पण लोक पैसे घेतील पण मत देणार नाही, मत आम्हालाच देतील.
मी पुन्हा तुमच्याकडे येतो. वीरेंद्र बक्षी यांनी आज नरेंद्र मोदीवर थेट हल्ला केला आहे, कटेंगे तो बटेंगे, काय नेमकं म्हणायचं?
न, माझा म्हणणं एकच आहे कि बटेंगे और कटेंगे म्हणजे लोगों के अंदर एक डर की भावना पैदा करना है। म्हणजे खुद डरते हैं, उनमें डर है कि अगर हम बटेंगे तो कटेंगे। लेकिन महाराष्ट्र के अंदर रहने वाला शिवाजी, छत्रपति शिवाजी महाराज के लोग या पंजाब के अंदर रहने वाले लोग जो हैं वो 1.25 लाख के बराबर है। बटेंगे कटेंगे क्या? 70 साल congress ने राज किया, कोई बटा कोई कटा नहीं कटा, लोग आगे बढ़े, विकास हुआ, लोगों का सब काम हुआ। और ये आज की डेट में वोट लेने के लिए, खाली वोट लेने के लिए बटेंगे कटेंगे म्हणजे क्या है? कौन बटेगा कौन कटेगा?
तो मोदीजींनी हे पण म्हटलं, एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
मोदी जी ने कहा वो वही सेम उनका वर्ड उन्होंने थोड़ा इम्प्रूव करके बोला, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, ताकि विदेशों में जाते हैं वो वहाँ पे मुस्लिम भाइयों को भी गले से जोर से लगा लेते हैं, तो वो उनको वो सब करते रहना है। तो इसके लिए उन्होंने वो डबल मीनिंग वाला, लेकिन शब्द वही है कि जो ज़्यादा बच्चे पैदा करते हैं वहाँ पे आप मंगलसूत्र जाके बेचोगे। तो ये बात मैं कहना चाहता हूँ कि 70 साल के अंदर कोई किसी का मंगलसूत्र लेके नहीं बेचा गया। इस देश के अंदर सब लोग मिलके रह रहे हैं, इकट्ठे रह रहे हैं, विकास हो रहा है, सब आगे बढ़ रहे हैं, प्यार से रह रहे हैं। मोहब्बत बढ़ाओ भाई, विकास बढ़ाओ, आप इस पर नफरत नहीं बढ़ाओ, नफरत नहीं बढ़ाओ। ये भारत देश।
संजयजी, माझा एक प्रश्न असा आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावर काम करत, 2.5 लाख महिलांना तब्बल 150 रुपये दिलेले आहेत. आता भांडूपचा स्लम एरिया असेल, विक्रोळीचा स्लम एरिया असेल, घाटकोपर ईस्ट आणि वेस्टचा स्लम एरिया असेल, शिवाजीनगर मानखुर्दचा एरिया असेल, या सगळ्या बऱ्याच ठिकाणी म्हणजे अनेक महिलांनी पैसे घेतलेले, लाडक्या बहिणीचा फायदा घेतलेला आहे. कुठे ना कुठे ही लाडकी बहीण योजना तुम्हाला म्हणजे पुढे जाण्यात अडचण आहे?
नाही नाही, कशी अडचण? लोक बहिणींना माहिती आहे, त्यांना त्यांचं मत काय देऊन कोण विकत घेत आहे. ही योजना सुरू करायची होती, जेव्हा सत्तेत आले तेव्हा केली पाहिजे होती ना. आता इलेक्शनच्या तोंडासमोर काय करतात आहे आणि ॲडव्हान्स देतात आहे, डबल देतात आहे, म्हणजे त्यांचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करतात आहे. आम्हीही देऊ त्यांना, पण आम्ही तिजोरीत किती आहे, तिजोरीत काही नाही आहे.
आणि देऊन सर्व कामं थांबून आता ह्याच ईशान्य मुंबईत आम्हाला फंड आला होता, तो फंड पूर्ण 20 कोटी रुपये आला होता फंड, तो फंड आला, कामं सुरू होणार, परत तो फंड घेऊन गेला, बोले ना हे सर्व फंड 20 कोटी रुपये लाडकी बहिणी योजनेत दिले गेलेत. म्हणजे जे काम लोकांच्या गरजेचे होते, शौचालय बनवायचे होते, रोड बनवायचे होते, गटर नाली बनवायचे होते, पाणी द्यायचं होतं, का कुठले सामाजिक संस्थाच्या बनवायचं होतं, हॉस्पिटलला जे खर्च होणार होते पैसे, हे सर्व पैसे इथून जे लोकांसाठीच वापर होते ना, तेही पैसे जे लोकांसाठी देतात, ह्या सुखसोयी ज्या लोकांच्यासाठी होत्या त्यामधून पैसे काढून ते तिकडे देतात आहे. पैसे असतील तिजोरीत तर देणं काय हर्ज नाही, पण पैसे तिजोरीत नाही आहे आणि तुम्ही देताय आणि ज्यांना गरजेचं आहे त्यांना द्या.
तुम्ही पण 3000 रुपयाचं आश्वासन दिलं, ते कसं करणार पूर्ण? तुमच्या वचननाम्यात आहे, जाहीरनाम्यात आहे,
आता ते 1500 देऊ शकतात तर आम्ही 3000 देऊ शकतो ना साहेब. ते जसे 1500 देतात तसं आम्ही 3000 देऊ.
मग तेव्हा पैसे कुठून येतील?
ते आम्ही नियोजन करू आणि मग करू, मग देऊ. उगाचच काहीतरी सांगायचं म्हणून सांगायचं काय. हा मग आम्ही तसं 15 लाखासारखं चुनावी जुमला नाही देत आहे, आम्ही नियोजन करू आणि मग त्यांना बहिणींना देऊ. ते
एक शेवटचा प्रश्न, राज ठाकरेंनी विक्रोळीच्या सभेमध्ये एक खुर्ची ठेवली होती संजय राऊत यांच्यासाठी. संजय राऊत महाविकास आघाडीची तोफ आहे, टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातो संजय राऊत यांना.
बघा, ते मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, सामान्य कार्यकर्ता आहे. ह्या ते मोठ्या नेत्यांचं लढाई आणि मोठ्या नेत्यांचं आहे. आता संजय राऊत साहेब मोठे नेते, राजसाहेब मोठे नेते आहेत, तर आता ते त्यांच्या लेवलचं काम आहे. माझं काम आहे गल्लीत काम करणं, गल्लीच्या लोकांना न्याय देणं, गल्लीत लढणं, ते करतो मी. तर मोठ्या लोकांच्या नादात मी जात नाही. मी आपलं आहे तिकडे, माझं लेवल नाही का त्यांच्या वादात आणि त्यांच्या ते कशासाठी करतात आहे ते मी बोलावं.
खूप खूप धन्यवाद वीरेंद्र बक्षी आणि संजय पाटील, मी त्यांच्याशी बोलत होतो. एकूण ईशान्य मुंबईची जी जबाबदारी आहे ती मोठ्या प्रमाणावर या दोन नेत्यांवर आहे. आणि आता पाहायचं की महायुतीची लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर अटल सेतू, मेट्रो अशा प्रकारचे जे कामं सांगितली जातात महायुतीकडून, त्याला काउंटर करण्यासाठी यांची रणनीती नेमकी काय काम करते. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.